महायुतीच्या महामेळाव्याला वर्णे गटातील संतोष घाडगे उर्फ रायटर दादांची महारॅली. नमस्कार, मी विद्याश्री अवसरे वृत्तशाहीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. चला पाहू आजच्या सविस्तर बातम्या. महाराष्ट्रात लोकसभेच्या अनुषंगाने महायुतीने अनेक जिल्ह्यांमध्ये मेळाव्यांचे आयोजन करण्यात आले आहे. Satara जिल्ह्यात देखील महायुतीने अनेक मेळावे घेतले. त्यामध्ये Satara, जावली आणि कोरेगाव या तीन विधानसभांचा मिळून महामेळावा घेण्यात आला. या महामेळाव्यात सर्वांचे लक्ष वेधणारी गोष्ट म्हणजे वर्णे गटातील संतोष घाडगे उर्फ रायटर दादा व कार्यकर्त्यांनी केलेली एंट्री. संतोष घाडगे उर्फ रायटर दादा हे राजे प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष आहेत. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याप्रती असलेले प्रेम आणि निष्ठा आपल्याला या मेळाव्यात दिसून आली. यावेळी संतोष घाडगे ग्रुप रायटर दादा यांनी आमचा पाठिंबा हा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनाच राहील आणि महायुतीतून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे निवडून येतील असा ठाम विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
आम्ही आताच अजिंक्यतारा कारखाना येथे महायुतीचा मेळावा आहे. त्या मेळाव्यासाठी वरणे गणातून व आपशिगे आपशिगे गटातून जवळजवळ चाळीस पन्नास गाड्या घेऊन राजे प्रतिष्ठान या नियोजनाखाली सर्व युवक कार्यकर्ते व वडीलधारी मंडळी, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य व इतर पदाधिकारी हे सर्वजण आम्ही महायुतीच्या मेळाव्यासाठी निघालेलो आहे. आणि छत्रपती उदयनराजे यांचे प्रेमी या सर्व Satara जिल्ह्यात आहेत, महाराष्ट्रभरात आहेत. महायुतीच्या मेळाव्यात छत्रपती उदयनराजेंना शंभर टक्के तिकीट आहे आणि महायुतीकडून शंभर टक्के उदयनराजे निवडून येतील आणि सर्वांचा पाठिंबा आमचा त्यांनाच राहील, एवढंच बोलतो आणि थांबतो.
एक नेता एक आवाज. एकच वादा.
इलेक्शन आहे का?